रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी ट्रेंडिंगमध्ये जी स्लीव डिझाईन आहे तीच मी इथं दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा ब्लाऊज पीसचा कापड तसंच साडीतला थोडा कलर कॉन्ट्रास्टमध्ये कापड आपण इथं घेतलेला आहे. तर आता आपण इथं जॉईन करून घेतलेला आहे आणि ही जी स्लीव्ज आहे ती आपण चौतीस मापाची बनवणार आहेत. तर जो कापड आहे साडीतला लावलेला तो बरोबर बावीस इंचाचा आहे. तिथं मी आता सेंटर पॉईंट काढत दोन दोन इंचावरती पॉईंट लावून घेते आजूबाजूला. बरोबर मध्ये आपण काढलेला आहे आणि दोन दोन इंचावरती आपण पॉईंट लावणार. साडीचं कापड जिथपर्यंत आहे तिथपर्यंत आणि त्याच्या पुढे अजून एक आपण असं दोन इंचावरती पॉईंट लावणार आहेत की जेणेकरून आपण दोन कलरमध्ये सुद्धा अशा पद्धतीने स्लीव्ज बनवू शकतो. एकदम जी ट्रेंडिंग स्लीव्ज आहे तीच आपण इथं बनवणार आहेत. तर आपल्याला एक एक प्लेट अशी घ्यायची आहे, बरोबर दोन दोनचा जो पॉईंट लावला त्यांचे सर्वच प्लेट आपल्याला इथं एकाच जागेवरती बरोबर मध्यभागी घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता मी इथं पिन अटॅच करून घेतली, पण पिन न लावता मी इथं डायरेक्टली स्टिचिंग करणार आहे, कारण मग अजून पिन लावल्यामुळे काय होत होतं, आपले प्लेट जे आहे त्या सुटत होत्या. आता दुसऱ्या बाजूने देखील आपण संपूर्ण बरोबर पॉईंट लावलेले एकाच जागेवर घेणार. याच्याने काय होतं, दोन इंचावर जर तुम्ही पॉईंट लावून प्लेट घेणार तर तुम्हाला जसा लुक हवा तसा तुम्हाला इथं देता येणार आहे स्लीव्हसाठी. तर ब्लाऊज पीसचा जो कापड आहे तो थोडा काटकसरीचा होता म्हणून जसे बाहीचे पार्ट निघाले तसे काढलेले आहेत. आता मात्र आपल्याला इथं काय करायचे आहे, इस्त्री करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या बरोबर अशा वरती मॅच करणार आहेत. जशा घेतलेल्या आहेत तशाच आपल्याला इथं मॅच करायच्या आहेत आणि त्यांच्यावर छानपैकी प्रेस करायचे आहे. व्यवस्थित आपल्याला ह्या प्लेटांचा सल असा व्यवस्थित करायचा आहे, म्हणजे आपण त्यांना इस्त्री करणार तेव्हा एकदम छान असा लुक आपल्या ह्या स्लीव डिझाईनला मिळणार आहे. तर बरोबर आपल्याला प्लेट अशा एकाच जागेवर घ्यायच्या आहे, जशा खाली आहेत तशाच वरती देखील आपल्या यायला हव्या इस्त्री करण्यासाठी. आता आपण इस्त्री करून त्या बाजूला पिन लावून घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूच्या देखील प्लेट आपल्याला बरोबर अशा एकावर एक अशा व्यवस्थित मॅच करायच्या आहेत आणि मग आपण इथं पिन लावून एकदम छानपैकी असं इस्त्री करणार आणि मग नंतर पिन लावून घेणार आहेत. असं आपल्याला बरोबर मॅच करायचं आहे.
आता बघू शकता तुम्ही, आता मी लावलेली जी पिन होती ती काढून घेतलेली आहे आणि सेंटरला मी बरोबर एक मार्किंग करून घेतलेली आहे. तर खूप एकदम डिटेलमध्ये मी तुम्हाला ही स्लीव्ज दाखवते, कारण मी माझ्या क्लासच्या लेडीजला देखील हे दाखवते. जी माझ्याकडे क्ला क्लास करायला येते डिझायनर क्लाससाठी, तिच्या कस्टमरच्या कस्टमरच्याच ब्लाऊजची ही स्लीव्ज आहे. तर मी त्यातूनच तुम्हाला एक दाखवते, तसेच माझ्या क्लासच्या लेडीजलासुद्धा मी ही डिझाईन दाखवत आहे. तर आपल्याला बरोबर प्रत्येक प्लेटमध्ये पाव इंच ते अर्धा इंचाचा असं गॅप ठेवत छानपैकी अशा संपूर्ण ज्या प्लेट आहेत त्या अशा पसरवून घ्यायच्या आहेत. बघू शकता एकदम छान अशा मी प्लेट इथं पसरवून घेतलेल्या आहेत आणि पिना लावून घेतलेल्या आहेत. जो आपण सेंटरला पॉईंट लावला बरोबर त्या पॉईंटला आपल्याला प्लेट अटॅच करायची आहे. सेंटर पॉईंटवरती आपल्याला बरोबर दोन्ही प्लेट अशा व्यवस्थित समोरासमोर घ्यायच्या आहेत की जेणेकरून आपल्या स्लीव्हला एकदम छान असा लुक आपल्याला इथं देता येणार आहे. कापड एकदम चांगलं असलं तर अजूनच खूप सुंदर अशा प्लेट येतात, पण कसं जरी कापड असलं तरी आपल्याला प्रेस करून खूप छान असा लुक ह्या स्लीव्हला देता येत असतो. तर इथं बघा माझ्या एका बाजूला सहा प्लेट आणि एका बाजूला सहा अशा टोटल आपल्या ह्या स्लीव्हसाठी बरोबर बारा प्लेट आपण इथं घेतलेल्या आहेत. पिना लावून झाल्यानंतर आता आपण इथं स्टिचिंग करणार आहेत. एकदम छान असं आपण एक एक पिन काढून संपूर्ण ज्या प्लेट्स आहेत ते अशा छानपैकी इथं स्टिच करून घेणार. असे व्यवस्थित आपल्याला प्लेट पण व्यवस्थित एकाच मापाने आपल्याला पसरवायचे आहेत, एवढंसं पण त्यांच्यामध्ये आपल्याला कमी जास्तीचा गॅप असा पडू द्यायचा नाही आहे. तर आता आपल्या प्लेट पसरवून झाल्या. आता खालची ही जी बाजू आहे ती अशी आपली झालेली आहे. सरळ स्लीव्ज आपली असे कोणे दोन आपले बाहेर आले तिथं आपण सरळ स्केलच्या मदतीने छानपैकी एक लाईन मार्किंग करून घ्यायची आणि एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करून घेतलेला आहे. आता ही जी पट्टी आहे ती आपण इथं चार इंचाची घेतलेली आहे आणि तिला आता आपण इथं खाली जॉईंट करणार आहेत. कारण बघा हे जे ब्लाऊज आहे ते स-, असं वेगळंच घेतलेलं आहे आणि साडीतला फक्त कापड आपण इथं स्लीव डिझाईनसाठी वापरमध्ये घेतलेला आहे. पट्टी अशा पद्धतीने जोडून झाली आपली. आता आपण काय करणार आहे, तिथं बरोबर सेंटर पॉईंट काढणार आहेत. सेंटरला मी असं मस्त चॉकने मार्किंग करून घेतलेले आहे. आता ही आपली अस्तरची तयार स्लीव्ज आहे.
याला देखील सेंटर पॉईंटला कट लावायचा आहे आणि आपण आता इथं असं व्यवस्थित खालून स्टिचिंग करणार आहेत. सेंटरला सेंटर पॉईंट मॅच करायचा आहे. आता आपण इथं दापटीप टाकून घेणार आहेत. दापटीप टाकल्यानंतर आपल्याला हे जे अस्तर आहे ते संपूर्ण अशा पद्धतीने अटॅच करायचं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, हा जो स्लीव्हचा कापड आहे, मेन जे कापड आहे ते थोडं काटकसरीचं होतं, तरी देखील मी त्याच्यात स्लीव्ज बसवण्याचा प्रयत्न केला. आणि आता तुम्ही ह्या बाजूला बघू शकता अस्तरला आपलं मेन फॅब्रिक कमी पडलेलं आहे, तिथं मी जॉईंट दिलेला आहे. आता अशा पद्धतीने आपण ही जी पट्टी जोडून घेतली तिथं मी छानपैकी सिल्वर कलरमध्ये लेस लावून घेते. ही जी लेस आहे ती समोसा लेस आहे, तर हिला सिंगल स्टिचिंगने आपल्याला अटॅच करायची असते. आता मी याच्यावरून एक दुसरी लेस लावून घेणार आहे अजून. तर अशा पद्धतीने बघा मी एक स्लीव्ज तयार करून दिलेली आहे माझ्या स्टुडंटला आणि एक जी आहे स्लीव्ज ती स्वतः तयार करणार आहे. तर खूप सुंदर अशी मी तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये स्लीव डिझाईन जी आहे ती दाखवलेली आहे. शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.